Good morning. आज गावाकडचा दुसरा दिवस. गावी पहाटेच जाग येते, फ्रेश वाटतं. बाबांनी दारापुढचं गवत कापून घेतलं होतं, त्यामुळे आज जरा मोकळं वाटत होतं. काल खूप अडचण अडचण होती, आज त्याच्यापेक्षा बरं दिसत होतं. आणि हा आमचा झोपाळा, माझी आवडती जागा. पूर्ण फोडला त्याने.
ठीक आहे.
हो, नारळाचं पाणी खाल्लं माकडाने. बघू दाखव.
माकडाचं स्टँडर्ड वेगळं आहे.
नारळ पाणी पितोय रोज.
खोबरा पण नाही. तुम्ही खाणार खोबरा माकड?
साठ रुपयाचं नारळ पाणी माकड खातोय. काय बोलायचं? आणि आम्हाला मिळत नाही नारळ.
आम्हाला नारळ नाही.
सकाळचा चहा पाणी आवरून आम्ही मालवणला जायला निघालो.
जे तुला दिलं ते.
आणि वातावरण बघा गावाकडचं, क्षणात चेंज होत होतं. कधी ऊन तर कधी पाऊस, यांचा खेळ चालूच होता. काय थांब ना. मालवणचा किल्ला, मालवणचा किल्ला आणि मालवणचा किल्ला. काय बाकी बाकी आता जाणार नाही, आमचं काम झालंय मालवणचं आणि आम्ही आता निघालोय आमच्या घरी जायला. हे बीचवर आनंद घेतात ते. कोण?
चल आपण जाऊया पुढे.
आम्ही आणि इथे माझं बाळ तुळशी वृंदावनाला रंगकाम करत होतं. त्याला आवड होती म्हणून म्हटलं करून द्यावं. अंगणात थोडी साफसफाई करून घेतली आणि आराध्याने तुळशी वृंदावनाला केलेला रंगकाम छान. मुलाने छान प्रयत्न केला इथे. हे ना मांजरांनी नारळाला आलेली फुलं
तापच झाला नाही याचा याचा उकडा होता.
तोडून टाकली, ती खाली पडलेलं. नारळाची फुलं आहेत.
त्यांनी ओळखलं हा.
आणि आता अंगण असं काही दिसत होतं.
ते दोन तरी चार.
आणि आराध्याने रंगवलेली तुळशी वृंदावन. घर सजवताना आपण घेतलेली मेहनत किती छान वाटतं ना, त्याची मजाच निराळी असते. तर चला भेटूया अशाच पुन्हा एका मजेशीर व्हिडिओमध्ये. Till then bye.